नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीचे महत्त्व आणि यथायोग्य पुजाविधी कसा करावा हे अतिशय सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. ज्याप्रमाणे प्रत्येक महिन्यामध्ये संक्रांत असते, त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्येच्या एक दिवस अगोदर कृष्ण चतुर्दशी या तिथीला शिवरात्र असे म्हणतात. तर माघ महिन्यातील शिवरात्र ही महाशिवरात्र असते. या दिवशी शिवाचे पूजन आणि अर्चन हे अत्यंत फल देणारे ठरते, कारण हा दिवस शिव आणि शक्ती यांच्या मिलनाचा महापर्वकाळ आहे. ईशान संहितेनुसार हा दिवस शिवलिंगाच्या उत्पत्तीचाही दिवस मानला जातो. शिवपार्वती विवाह दिन म्हणून सुद्धा या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी शिवपूजन, बेल अर्पण, लघुरुद्र, महापूजा अभिषेक, महामृत्युंजय हवन हे सर्व पूजन या दिवशी यथाशक्ती करावे. त्यामुळे सर्व प्रकारच्या व्याधींचे निवारण होते. हे व्रत प्रत्येक वर्षातील माघ चतुर्दशीला करतात. यालाच आपण महाशिवरात्र म्हणतो. मनात काही हेतू बाळगून त्याच्या पूर्तीसाठी हे व्रत करावं, म्हणून या व्रताला काम्य व्रत असं सुद्धा म्हटलं जातं, कारण यामुळे आपल्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होतात. आपल्याकडे प्रत्येक तिथीचे स्वामी आहेत आणि त्यानुसार आपण त्यांचे पूजन करत असतो. तसंच चतुर्दशीचे स्वामी हे शिव आहे, म्हणून चतुर्दशीच्या दिवशी हे शिवरात्रीचे व्रत करतात आणि म्हणूनच याला आपण शिवरात्री व्रत असे म्हणतो. प्रत्येक महिन्याची वद्य चतुर्दशी ही शिवरात्र असते. माघ वद्य चतुर्दशीला ज्योतिर्लिंगाचा प्रादुर्भाव झाला असे म्हटले जाते. त्या शिवरात्रीला महाशिवरात्री असे म्हटले. आणि ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, अस्पृश्य, स्त्री पुरुष आणि बाल, तरुण, वृद्ध हे सगळेच जण हे व्रत करू शकतात. हे व्रत केल्याने पुण्य तर लागतेच, पण सर्व प्रकारच्या पापांचा क्षय होतो. राम, कृष्ण, वामन, नृसिंह यांचे जयंती दिवस तसेच एकादशी हे सर्व दिवस उपवासाचे आहेत. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीचा दिवस सुद्धा उपवासाचा आहे. या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीला सायंकाळी पूजा करण्याचा नियम आहे. जर हा दिवस तुम्ही शिवचिंतनात घालवा आणि सायंकाळी पुन्हा शिवालयात जाऊन सोयीप्रमाणे पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख होऊन खाली बसा आणि शिवपूजन करताना मनामध्ये संकल्प म्हणजे मानस संकल्प करावा. गंधपुष्प, बेलपत्र, धोत्र्याची फुले, धूपदीप, नैवेद्य, निरांजन आवश्यक साहित्य घेऊन रात्रीच्या पहिल्या प्रहरी पहिली पूजा, दुसऱ्या प्रहरी दुसरी पूजा याप्रमाणे 4 पूजाविधी पंचोपचार, षोडशोपचार, राजोपचार जसे शक्य होतील तसे, परंतु सर्व एकाच पद्धतीने पार पाडावे आणि त्याबरोबरच रुद्राचा पाठ म्हणावा. असे केल्याने एकाच वेळी पाठ, पूजा, जागरण आणि उपवास या चारही गोष्टी साधतात. जर आपल्याला मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरच्या घरी सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. सकाळी स्नान करून पूजा करावी आणि संध्याकाळी सुद्धा महादेवाची पूजा अशा प्रकारे करावी. तर तुमच्या घरात जे शिवलिंग असेल ते घ्यावे. त्यानंतर एका पाटावर कापड अंथरा. सर्वप्रथम दिवा लावून घ्या. त्यानंतर पूजा सुरू करण्याआधी गणपती बाप्पाची पूजा अवश्य करावी. म्हणून सुपारीच्या स्वरूपात गणपती बाप्पाची पूजा करा. थोडेसे तांदूळ टाकून सुपारीच्या गणपतीची स्थापना करा. हळदी कुंकू अष्टगंध गणपतीला अर्पण करा आणि ओम गण गणपतये नमः असे म्हणून गणपती बाप्पाला आवाहन करा. त्यानंतर शिवलिंगाचे पूजन करावे. शिवलिंग ताम्हणात घ्यावे. प्रथम पाण्याने स्नान घालावे, नंतर गाईच्या कच्च्या दुधाने महादेवाला स्नान घालावे. या दिवशी उसाच्या रसाने सुद्धा महादेवाला स्नान घालतात, कारण असं म्हणतात उसाच्या रसाने स्नान घातल्याने महादेव प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे पंचामृताने सुद्धा शिवलिंगाला स्नान घालावे. त्यानंतर पुन्हा शुद्धोदकाने म्हणजे शुद्ध पाण्याने शिवलिंगाला स्नान घाला. त्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून शिवलिंग पाटावर मध्यभागी ठेवा. त्यानंतर चंदनाचा लेप महादेवाला लावा. महादेवाला हळद कुंकू कधीच वाहू नये, फक्त चंदनाचा लेप लावावा. त्यानंतर फुले वाहावी, बेलपत्र अर्पण करा. तर बेलपत्र तुम्ही अशा पद्धतीने अर्पण करा. 108 बेलपत्र अर्पण करा आणि प्रत्येक बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा जप करत करत एक एक बेलपत्र अर्पण करावे. आणि मग त्यानंतर महादेवाला भोग म्हणून काही फळे, मिठाई, धतुरा अर्पण करा आणि त्यानंतर शिवाची आरती करा. आरती झाल्यानंतर तुम्ही शिवस्तुती सुद्धा म्हणू शकता किंवा वाचू शकता. जर तुम्हाला वाचणे शक्य नसले तर मोबाईलवर लावून ऐकावी. शिवपूजेत रात्री जागरणाचे विशेष महत्त्व आहे. या काळात शिवमहिमा, भजन आणि कीर्तन करावे. 4 प्रहरांची पूजा करावी आणि प्रत्येक प्रहरात विशेष मंत्राचा जप करावा. असे केल्याने महादेवाच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात शांती आणि आनंद येऊ शकतो. तर महाशिवरात्रीचा अर्थ काय? महाशिवरात्री म्हणजे शिवाची महान रात्र.
हा दिवस भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या लग्नाचा उत्सव साजरा करतो. जीवन आणि मृत्यूच्या चक्राबद्दल जाणून घेण्याची आणि आत्म्याला स्वातंत्र्य मिळवण्याची ही वेळ आहे. महाशिवरात्री साजरी केल्याने जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते आणि आध्यात्मिक शक्ती मिळते. स्कंद पुराण आणि लिंग पुराणात या सणाचे सविस्तर वर्णन दिलं आहे. शिवलिंगाची पूजा केल्याने अनेक जन्मांचे पाप दूर होण्यास मदत होते. हा दिवस आपल्यातील भक्ती वाढवतो, आपल्याला आत्मशिस्त करतो आणि आध्यात्मिकरित्या स्वतःला शुद्ध करण्यासाठी हा दिवस खूप आदर्श आहे. त्याचप्रमाणे आपल्या कुंडलीतील ग्रहांकडून शांती आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी हा दिवस परिपूर्ण आहे. जर तुमच्या कुंडलीत शनी, राहू किंवा केतूमुळे काही समस्या येत असतील तर या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने त्याचे वाईट परिणाम कमी होण्यास मदत होते. महाशिवरात्रीला रुद्राभिषेक करणे कौटुंबिक आनंद आणि वैवाहिक जीवन सुधारण्यासाठी खूप उपयुक्त आहे. म्हणून या दिवशी नक्कीच घरामध्ये रुद्राभिषेक करावा. त्यामुळे तुमच्या कुटुंबात अतिशय आनंद निर्माण होईल. या व्रतामुळे, या दिवशी उपवास केल्यामुळे मनातील इच्छा पूर्ण होतात असे बऱ्याच लोकांचा विश्वास आहे. आपण या दिवशी उपवास का करावा? तर प्राचीन ग्रंथांमध्ये असा उल्लेख आहे की या दिवशी शिवतत्व आपल्या भौतिक प्राप्तीसाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी पृथ्वीवर अवतरित होते. म्हणून उपवास, मंत्रोच्चार, प्रार्थना, ध्यान करून महाशिवरात्र साजरी केली जाते. जे महाशिवरात्रीला उपवास आणि साधना करतात त्यांना महादेव आशीर्वाद देतात असे म्हटले जाते. भारतामध्ये सगळीकडेच महाशिवरात्रीचा उपवास केला जातो. शरीर शुद्धीकरणासाठी उपवास केला जातो. ठराविक प्रमाणात घेतलेला ठराविक आहार शरीरावर विशिष्ट परिणाम करतो. म्हणून शरीर शुद्धीकरणासाठी आणि मन सजग आणि शांत करण्यासाठी आणि उपवासाचा परिणाम आपल्या मनावर आणि आपल्या सजगतेवर होतो म्हणून उपवास करावा. उपवासासोबतच रात्रभर आराधना, प्रार्थना आणि ध्यान करत जागरण करावे आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. तर अशा पद्धतीने महाशिवरात्र साजरी करावी. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.